निर्भीड वृत्तपत्र आणि वृत्तवाहिनी सांगली वार्ता. शशिकला गावडे यांना राज्यस्तरीय समाजगौरव पुरस्कार प्रदान. ईगल फाउंडेशन यांच्या वतीनं पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन. आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील झलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्ष, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्त्या शशिकला गावडे यांना रत्नागिरी येथील ईगल फाउंडेशनच्या वतीने संजय घोडावत कॉलेजच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्यात समाजगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करण्यात आला. शशिकला गावडे या झलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आरगच्या संस्थापक अध्यक्ष असून महिलांना एकत्र करून महिलांच्या उन्नतीसाठी संस्थेची त्यांनी स्थापना केली. संस्थेच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक विकासाबरोबरच सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रातही पुरोगामी विचारांचा जागर करीत आपल्या कार्याचा त्यांनी ठसा उमटवला. संस्थेच्या वतीने आरग, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद शाळा नंबर एकमधील विद्यार्थ्यांच्या अंकुर या कविता संग्रहाचं प्रकाशन करण्यात प्रकाशिका म्हणून त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. सांगली वार्ताच्या शिवजयंती विशेषांक, माहिती तंत्रज्ञान विशेषांक, शाहू फुले आंबेडकर शपा विशेषांक इत्यादी विशेषांकाच्या संपादन करण्यातही त्यांनी सहाय्य केलं आहे. साहित्य, संस्कृती व समाजकार्यात त्यांचा सहभाग उल्लेखनीय असा आहे. वर्ल्ड व्हिजन या सामाजिक संस्थेच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रमात त्यांनी सहभाग घेतला. आर्थिक दुर्बल घटकातील स्त्रियांना उद्योग व्यवसायाकरिता आर्थिक मदत व संसारोपयोगी वस्तूही मिळवून दिल्या. आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक फीकरता संस्थेकडे शिफारशी करून अर्थसहाय्य मिळवून दिलं. ग्रामीण भागातील अंगणवाड्यातील मुलांसाठी शैक्षणिक साहित्य व खेळणी उपलब्ध करून दिली. पाणी फाउंडेशनसाठी नाबार्ड योजनेअंतर्गत दोन हजार सतरा मिरज येथील पंधरा, कवठेमहांकाळ येथील चौदा गावांत अशा एकूण एकोणतीस गावात पाणी अडवा पाणी जिरवाचा संदेश देत पाण्यासंबंधी जनजागृती मोहीम राबवली. यात त्या सक्रिय होत्या. जिल्हा उद्योग भवन यांच्या वतीनं R S C E T वतीनं एकोणीस गावांतील महिलांना उद्योग व्यवसायाचं प्रशिक्षण दिलं. यातही त्यांचा ठसा उल्लेखनीय आहे. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत महिला बचत गटांची स्थापना करून शासनाच्या वतीनं महिला स्वयंसहायता समूहांना दिला जाणारा निधी व अन्य योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यात त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. सध्या त्या बँक सखी या पदावर कार्यरत आहेत. महिला दिन, शिवजयंती, सावित्रीमाई फुले जयंती, जिजाऊ जयंती, जगद्गुरू तुकोबाराय जयंती यासारख्या सामाजिक उपक्रमांबरोबरच त्यांनी महिला दिनाचा मोठा कार्यक्रम घेतला व यातही विशेष कार्य करणाऱ्या महिलांना पुरस्कारानं गौरवण्यात आलं आणि यात त्या सक्रिय होत्या. या त्यांच्या कार्याची दखल घेत ईगल फाउंडेशन यांच्या वतीनं त्यांना समाजगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. संजय घोडावत कॉलेजच्या सभागृहात संपन्न झालेल्या या कार्यक्रमासाठी ईगल फाउंडेशनचे अध्यक्ष विलास कोळेकर, माजी खासदार निवेदिता माने, उद्योजक N C Sanghvi, doctor Shankar Adani, Pravin Kakade, doctor D Y Patil शिक्षण समूहाचे विश्वस्त सूर्यकांत तोडकर, उपजिल्हाधिकारी डॉक्टर संजय कुंडेटकर, हातकणंगलेचे तहसीलदार सुशील बेलेकर, सागर पाटील, प्राध्यापक प्रकाश वंजाळे, शेखर सूर्यवंशी, प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन व केंद्रप्रमुख हरिभाऊ गावडे, साहित्यिक चंद्रकांत बाबर, झलकारी संस्थेच्या सचिव अधिका बाबर, डॉक्टर मोहन लोंढे, पत्रकार शिवराज काटकर, रवी हजारे, मल्लू बंडगर, गणेश बंडगर, तुषार गावडे यांच्यासह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शशिकला हरी गावडे, राज्यस्तरीय समाज गौरव पुरस्कार. किलकारी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा, संस्थेच्या वतीनं सतत मार्गदर्शन, व्याख्यान, मेळावे, परिसंवाद, चर्चासत्राचे उपायोजन, महिलांना स्वयंरोजगारासाठी मार्गदर्शक.
ज्यांना बोलायची संधी मिळणार नाही त्या सर्वांच्या वतीने मी आज आपले आभार मानतो. वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणार, आता आत्ताच एक दाम्पत्य जे बघितलं आपण की स्वतःची जमीन देऊन त्यांनी सामाजिक काम केलं किंवा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आता सामाजिक, सांस्कृतिक, शिक्षण, क्रीडा, उद्योग, तंत्रज्ञान, विज्ञान अशा वेगवेगळ्या क्षेत्रातली माणसं आणि मोठ्या प्रमाणावर आपला स्वतःचा कर्तृत्वाचा काहीतरी ठसा उमटवणारी माणसं ही त्यांच्या कुटुंबियांसहित येत आहेत. आज हा त्यांच्यासाठी, आमच्या सगळ्यांच्यासाठी आनंदाचा सोहळा आहे. हे आनंदाचे क्षण ईगल ईगल फाउंडेशनने आमच्या सर्वांच्या आयुष्यात आणलेले आहेत. त्याबद्दल त्यांचं आभार मानावे तेवढे कमी आहे. आज जे पत्रकार मित्र माझ्या स माझ्यासहित अनेक सहकारी हे आज इथं दिसत आहेत, समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रातील माणसांना इथंपर्यंत या व्यासपीठापर्यंत आणण्याचं काम त्यांनी केलं, त्यांची माहिती या सगळ्यांच्यापर्यंत पोहोचवली आणि त्यांचं महत्त्व, त्यांचं मोठेपण हे समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रांपर्यंत गेलं. ही माणसं एकत्र येणं तसं सहजासहजी शक्य नाही. असा एखादा समारंभ असल्याशिवाय अशा माणसांचे मोठेपणही समजत नाही. केवळ पुरस्कार मिळतोय आणि सत्कार होतोय हा त्यातला भाग नाही आहे. यातनं अनेकांना नवीन कल्पना येते की आपण सुद्धा हे करू शकतोय, पण आपण ह्या कामातून पुढे जाऊ शकतो, आपण सुद्धा या पद्धतीची काही कामं आपल्या हातून करणं शक्य आहे. हे अशा पुरस्कार सोहळ्यातून एक प्रेरणा सुद्धा मिळते. ही प्रेरणा जी आहे ती महत्त्वाची आहे. आणि दुसरं म्हणजे काम करणारी जी माणसं असतात मगाशी कोळेकर साहेबांनी सांगितलंच की जो काम करतो त्याच्याबद्दल बोलताना अनेक जण वेगवेगळं बोलतील, पण त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप पडली पाहिजे, कारण बऱ्याच वेळेला काम करताना एक प्रकारची निराशा सुद्धा येते. आपण.